श्री स्वामी समर्थ. आज Shravani recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या मिरचीचं मस्त असं तोंडी लावण्यासाठी लोणचं आणि वर्षभर बी राहिलं तर ना हे खराब होत नाही अजिबात, एकदम सुंदर अशा पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीचं लोणचं आज आपण व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आज इथे मी हिरव्या मिरचीचं लोणचं करणार आहे. अशा पद्धतीने मिरच्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या बघा, आणि देठासहित मिरचीचं लोणचं घालायचं. खूप छान लागतं हे लोणचं आणि साध्या सोप्या पद्धतीने. आता हे आपण मिरच्या बाजूला ठेवून देऊया किंवा मिरच्या कट करून बी ठेवू शकता. कट कशा करायच्या ते तुम्हाला सांगते. आता एक मिरची घेतलेली आहे मी, याला उभी चीर मारायची. आता हे मिरचीला एक कट मारून घ्यायचे आपल्याला, फक्त एक, कारण की आपला मसाला मध्येपर्यंत जाण्यासाठी. मीडियम तिखट आहे ही मिरची. हे बघा, अशा पद्धतीने कट मारून घ्यायचे आणि सगळ्या मिरच्याला मी कट मारून घेणार आहे. सगळ्या मिरच्याला मधोमध कट मारून घेतले, याला म्हणतात मिरचीचं पोट फाडणे. हे बघा, अशा पद्धतीनं छान असं मीडियम तिखट मिरच्या आहेत. हे पाव किलो मिरच्या घेतल्या आहेत, माझ्याकडे एवढ्या होत्या, म्हणून तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्याप्रमाणे घालू शकता. आता आपण मसाला तयार करून घेऊया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मसाला करण्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये जिरेपूड काढली होती. आता याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, सर्वात आधी इथे मी एक चमचा धने घेतलेले आहेत आणि एक चमचा सोप घेतलेली आहे. आता हे आपल्याला थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर मिरे लवंगा टाकायचे असेल तर टाकू शकता, याच्यामध्ये चार चार टाकायचे. आता ह्याला जाडसर वाटून घेऊया. हे बघा, जाडसर वाटलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला इथं अर्धी वाटी मोहरी आहे आणि याच्या अर्धच आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आता मोहरी पण आपल्याला वाटून घ्यायचं, एकदम बारीक नाही. आता इथे प्लेट घेतलेली आहे बघा, दुसरी प्लेट घेऊया आपण. इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मोहरी जे वाटले ते टाकून घेऊया. तुम्हाला आधीच सांगितलं की मोहरी जेवढी घेतली ना त्याच्या अर्ध मीठ घ्यायचं आपल्याला. कितीही मोहरी घ्या तुम्ही. हे मीठ घेतलेलं आहे मी त्याच्या अर्ध, आणि एक मोठा चमचा, सॉरी आपण जे पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने हळद घेतलेली आहे. मिरचीच्या प्रमाणे करायचं. आता ह्याला मिक्स करून घेऊया. आणि काय करायचं, थोडं छान मिक्स होतं पण अजून एकदा ह्याला मिक्सरमध्ये फिरून घेऊया थोडंसं. छान अशी हळद आणि मीठ मिक्स झालेलं आहे. आणि एका छोट्या कढईत मी गॅसवर एक वाटी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक वाटी तेल गरम करायला ठेवलं. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता हे तेल थोडंसं मीडियम थंड होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, थोडंसं मीडियम थंड झालं ना की एक पाच सहा आपल्याला मेथीदाणे टाकायचे. थोडीशी वाफ गेली की हे बघा थंड झालेले मीडियम. आता हे पाच सहा मेथीदाणे टाकलेले आहेत मी इथं, म्हणजे मीडियम असे तळल्या जातात. हे बघा, अशा पद्धतीने तेल पाहिजे.
हे बघा, छान मेथीदाणे तळलेले आहेत. मेथीदाणे टाकल्यावर मी आणखी थोडंसं थंड करणार आहे, ते थंडच असायला पाहिजे. आणि हे आपल्याला मसाल्यामध्ये बाखोर असतो ना त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आता हे तेल याच्यामध्ये टाकून घेऊया. एकदम थंड करायचं ना, मीडियम असं थंड करायचं. आता इथे एक परात घेतली, त्याच्यामध्ये ह्या कट केलेल्या मिरच्या टाकूया आणि हा बाखोर पण टाकूया. आणि मिक्स चांगलं असं मध्येपर्यंत जाईल असं, एक एक मिरची मी नाही मिक्स करत बसत, असं त्याला घोळचायचं मध्ये बाखोरमध्ये आणि थोडं थोडं मिक्स झालं नसलं तर हाताने करायचं. हे बघा अशा पद्धतीनं. किंवा मग तुम्हाला जर असं अवघड जात असेल तर एक एक मिरचीला तुम्ही असं मध्ये सारण भरू शकता. हे चांगलं हाताने असं मिक्स करून घेऊया, आपोआप मध्ये जातं ते सारण. आणि मिरची ही भरणीमध्ये भरल्यानंतर एक दोन एक दोन दिवसाने त्याला असं हलवत राहायचं भरणीमध्ये, म्हणजे छान आपण मध्येपर्यंत असा मसाला जातो हा. आणि नंतर ना ते दोन तीन मिरच्या आपण तवलेवर टाकायच्या आणि तेल टाकून भाजून खायच्या, खूप सुंदर अशा लागतात ह्या मिरच्या तोंडी लावण्यासाठी. हे बघा मस्त मसाला असा मिक्स झालेला आहे. हे बघा पूर्णपणे मसाला मिक्स झालेला आहे. आता हे आपण एका भरणीमध्ये भरायचे आहेत, स्वच्छ भरणीमध्ये भरून ठेवायच्या. हवं तर तुम्ही एक चम एक लिंबाचा रस पण टाकू शकता, एका लिंबाचा रस, फोडी नाही टाकायच्या अख्ख्या. हे बघा नुसतं मिरचीचं लोणचं आहे, खूप सुंदर आणि चविष्ट तोंडी लावण्यासाठी, राबलं की खूप छान लागतं. हे बघा कसा मा कसा वाटला माझा व्हिडिओ न नक्की कळवा. धन्यवाद.